नमस्कार मंडळी, M T O's kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल काजू मसाला बघणार आहे. चला तर मग बनवूया. चला तर मग आता आपण काजू मसाला बनवूया. त्यासाठी मी पेस्ट अगोदर बनवून घेत आहे. यामध्ये मी कांदा घालून घेत आहे, बारीक काजू. याला आपण छानपैकी शिजवून घेणार आहे. काजूला चांगल्या प्रकारे तुपात रोस्ट करणार आहे. एक चमचा तूप घेतलेला आहे. यामध्ये मी काजू घालून घेत आहे. आपण काजू छानपैकी तळून घेणार आहे. चांगला गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घेणार आहे. बघू शकता मी अशा प्रकारे काजू तळून घेतलेला आहे. खूप सुंदर वास येईपर्यंत काजू भाजून घेत जावा, जेणेकरून आपली भाजी छान लागेल. याच तुपात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, एक चमचा आलं लसूण पेस्ट, यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. टोमॅटो थोडं सॉफ्ट झालं की आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहे. बघा आपल्या टोमॅटोला छानपैकी पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाला घालून घेणार आहे. यामध्ये मी छोटा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मटन मसाला, तिखट लाल मिरची पावडर, एक चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरचा मसाला. दोन ते तीन मिनिटं छानपैकी शिजून घेणार आहे. चला तर मग आता आपण बारीक पेस्ट करून घेऊया. त्यासाठी शिजवलेला कांदा आणि काजू छानपैकी मी बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्या. बघू शकता अशा प्रकारे छानपैकी बारीक करून घेतलेला आहे. आपल्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण केलेली पेस्ट घालून घेणार आहे. छान प्रकारे हलवून घ्या. ढाबा स्टाईल काजू मसाला खूप छान लागतो. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चवीनुसार मीठ. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. बघू शकता आपलं ढाबा स्टाईल काजू मसाला किती छान प्रकारे झालेला आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.